उंच उंच गुढीचा थाट, उंच उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण आणि सुखाची बरसात. दिवस सोनेरी, नव्या वर्षाची सुरुवात, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा, वसंताची पहाट. घेऊन आला नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू, समृद्धीची गुढी उभारू, आला चैत्र पाडवा, आला चैत्र पाडवा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकी गुढीपाडव्याची पूजा कशा पद्धतीने केली जाते, गुढीपाडवा हा सण का साजरा केला जातो किंवा तो पारंपरिक पद्धतीने कसा साजरा करायचा, या सर्व विषयाची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. गुढी म्हणजेच ब्रह्मध्वज, मांगल्याचं प्रतीक किंवा विजयाचं प्रतीक, म्हणूनच याला विजयध्वज म्हणजेच गुढी नववर्षाचे प्रारंभाचे प्रतीक होय. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस यावर्षी गुढीपाडवा हा नऊ एप्रिल रोजी म्हणजेच मंगळवारी आलेला आहे. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस मानला जातो. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तूची खरेदी केली जाते, नवीन व्यवसाय प्रारंभ केला जातो किंवा कुठलाही नवीन उपक्रम प्रारंभ केला जातो. त्याच पद्धतीने या दिवशी सोने आणि चांदी खरेदीला सुद्धा खूप मागणी असते. आता आपण पाहणार आहोत गुढी उभारताना नेमकं काय काय साहित्य लागतं किंवा पूजा कशा पद्धतीने केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होत आहे. तेव्हा फाल्गुन अमावस्या संपल्यानंतर चैत्र महिन्याची सुरुवात होईल. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ एप्रिल रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत ही तिथी राहणार आहे. अशा परिस्थितीत गुढीपाडव्याचा सण मंगळवारी नऊ एप्रिल रोजीच सुरू होईल. तर मंगळवारी आपण गुढीची पूजा कशा पद्धतीने करावी किंवा गुढीपूजनासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे याविषयी आपण माहिती घेऊयात. गुढी म्हणजेच सौभाग्याचं प्रतीक, गुढी म्हणजेच मांगल्याचं प्रतीक, गुढी म्हणजेच नववर्षाचा विजयध्वज किंवा मग ब्रह्मध्वज. तर गुढी उभारण्यासाठी आपल्याला लागणाऱ्या साहित्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू ती म्हणजेच वेळूची काठी.
कलश किंवा मग नारळ यासाठी लागणारा आपल्याला साडी किंवा मग ब्लाऊज पीस किंवा तुम्ही कुठल्याही केशरी रंगाचे मोठे वस्त्र घेऊ शकता. त्याचसोबत सुगंधित तेल, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, केशरी रंगाचे मोठे वस्त्र, कडुलिंबाचा डहाळा, त्याचसोबत आंब्याच्या पाण्याचा डहाळा, साखरेची माळ किंवा साखरेची गाठी, चाफ्याच्या फुलाची माळ व जे गुढीला लागणारे वस्त्र आहेत त्याचसोबत गुढीला हार लागतो, तांब्याचा गडू, सुतळी, पाट, चौरंग किंवा मग रांगोळी, दाराला लाल फुलांसहित आंब्याचे तोरण, निरांजन, अगरबत्ती, नागिलीचे पाणी, सुपारी, फळे, तांब्या, तामण, पळी, पेला, हार व सुटी फुले. सगळ्यात महत्त्वाचा त्या दिवशीचा प्रसाद तो म्हणजेच कडुनिंबाचा प्रसाद. कडुनिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजवलेली डाळ, मध, जिरे, हिंग आणि गूळ हे सर्व मिश्रण एकत्र केलं जातं आणि या दिवशी याचाच नैवेद्य गुढीला दाखवला जातो. त्याच पद्धतीने तो घरातील सर्व व्यक्तींना हा प्रसाद म्हणून दिला जातो. तर गुढी हे ऐश्वर्याचं प्रतीक आहे, त्याचसोबत आरोग्याचं सुद्धा प्रतीक मानलं जातं, कारण त्या दिवशी आरोग्यासाठी जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्या खाण्याचा प्रभात आहे. गुढीपाडवा कशा पद्धतीने साजरा करायचा? चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठून अभ्यंग स्नान करायचं, म्हणजेच तेल किंवा मग उटणं लावून अभ्यंग स्नान करायचं. सूर्योदयानंतर ही गुढी उभारली जाते. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे, अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. दरवाजाला तोरण बांधावे. एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालावे. नंतर एका टोकाला केशरी वस्त्र किंवा साडी, ब्लाऊज, ज्या पद्धतीने तुमच्याकडे रीतीप्रमाणे साडी घातली जाते किंवा वस्त्र नेसवलं जातं त्या पद्धतीने ते वस्त्र काठीला नेसवायचं आहे. कलशाला पाच गंधाचे पट्टे ओढावे किंवा त्यावरती स्वस्तिक ओढावं. काठीला कडुलिंबाची ढाळी, आंब्याची पानं, फुलांचा हार, साखरेची गाठी बांधून त्यावर पितळेचा तांब्या किंवा मग चांदीचा तांब्या, तुम्ही कुठल्याही वस्तूचं म्हणजे धातूचं भांडं घेऊन त्यावरती ठेवू शकता. फुलपात्र यापैकी जे आपल्या घरात असेल ते उपडं ठेवायचं. गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः म्हणून पूजा केली जाते. गुढीच्या पूजेनंतरच ब्रह्मदेवाची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. त्याचसोबत श्रीहरी विष्णूची सुद्धा या दिवशी पूजा होते. कडुनिंबाच्या पानाचा प्रसाद केला जातो.
आपल्या घराच्या उजव्या बाजूला ही गुढी उभा केली जाते. गुढी ज्या ठिकाणी पूजायची आहे ती जागा स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. त्यावरती रांगोळी काढावी. त्या रांगोळीवरती गुढी पाटावर उभी करावी. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर किंवा गॅलरीत किंवा मग दारामध्ये तुम्ही ती गुढी नीट काठीला छान पद्धतीने बांधून घ्यायची. काठीला गंध, फुले, अक्षदा, हार वाहून गुढीची पूजा करायची. निरांजन अगरबत्ती लावून धूपदीप दाखवून पूजा करावी व नंतर आरती म्हणावी. त्याचसोबत पुरणपोळी, श्रीखंडपुरी किंवा मग दूध साखरेचा पेढ्याचा तुम्ही कुठलाही नैवेद्य गुढीला दाखवू शकता. दिवसभर तुम्ही ब्रह्मतेजाय नमः किंवा मग श्री हरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करू शकता. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा या गुढीला हळदी कुंकू व्हावे, फुल वाहून अक्षदा टाकून नारळ फोडावा किंवा मग नारळ चढवावा आणि नंतर ही गुढी उतरवण्याची प्रथा आहे. आपण गुढी उतरवल्यानंतर जो काही गडू किंवा तांब्याचा जो गडू आहे तो उपडा ठेवलेला आहे त्यामध्ये रात्रभर पाणी भरून ठेवावे आणि ते पाणी आपण दुसऱ्या दिवशी प्यावे, कारण त्या दिवशी ब्रह्मध्वजाच्या ज्या प्रजापती लहरी खूप सक्रिय झालेल्या असतात आणि त्या तांब्याच्या भांड्यामध्ये ते आकर्षण घेण्याची खूप मोठी ताकद असते. ते आपतेज तत्व आपल्या शरीरामध्ये जावे यासाठी त्यातील पाणी पिणे हे खूप फायदेशीर ठरते आणि आपल्या शरीरासाठी ते खूप छान आहे. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाचे अभिष्ट चिंतन सुद्धा केले जाते. सूर्योदयानंतर पाच ते दहा मिनिटात गुढी उभारणे शुभ मानले जाते. तसेच सूर्यास्तापूर्वी गुढी उतरवणे गरजेचे आहे. सूर्यास्त होण्याच्या अगोदर गुढी उतरवून त्याची पूजा करून घ्यावी. गुढीपाडवा हा सण साजरा करण्याआधी घरात ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. गुढी उभारून झाल्यावर विष्णू देवाची सुद्धा पूजा होते. रामाचा विजय उत्सव म्हणून श्रीरामाचेही नामस्मरण या दिवशी केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन केले जाते किंवा मग पूजन केले जाते. या दिवशी सरस्वती देवीचे सुद्धा पूजन करण्याची परंपरा आहे. महत्वाचे म्हणजे शालेय साहित्य, पाटी, वह्या, कोरे पुस्तके किंवा मग घरातील जे काही कामाच्या वही, पूज पूजेचे जे साहित्य आहे त्या दिवशी पूजेमध्ये आवर्जून ठेवले जाते आणि त्याची पूजा केली जाते. शाळेचे पाटी पूजन विधी म्हणजेच पाटीवर चंद्र, सूर्य, सरस्वतीची रांगोळी किंवा सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करणे किंवा मग हळद कुंकू व्हावे, अक्षदा व्हावे, त्यानंतर फुले अर्पण करावा आणि नैवेद्य दाखवावा. धूपदीप अर्पण करून सरस्वती देवीला मनापासून नमस्कार करावा. त्याचप्रमाणे नव्या पंचांगणाला सुद्धा हळदी कुंकू, फुले वाहावीत, नमस्कार करावा आणि पुढील वर्ष पूर्ण सुख, शांती, समृद्धी आणि भरभराटीचे जावे यासाठी सर्व देवांना मनापासून नमस्कार करावा. तर ही गुढीपूजनाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.